सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांना बांदाई येथील सेवाभावी कैलासवासी डॉक्टर दभी खानोलकर यांच्या जनसेवा निधी या ट्रस्ट मार्फत जाहीर झालेला आदर्श समाजसेवक पुरस्कार प्रदान करण्यात आला. ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन डॉक्टर दभी खानोलकर यांच्या जनसेवा निधी या ट्रस्ट मार्फत आदर्श समाजसेवक पुरस्कार रवी जाधव यांना जाहीर करण्यात आलाय. याचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या पुरस्काराची रक्कम पाच हजार रुपये सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानला अर्पण करणार असल्याचं रवी जाधव यांनी सांगितलंय. यावेळी अशोक पेडणेकर, समीरा खलील, हेलन निब्रे, सुजय सावंत, विशाल नाईक उपस्थित होते.
ही समाजसेवा माझ्या भावाला कशी उभा- उभारली ते तुम्हाला सांगतो. ज्यावेळी मी समाजसेवा करत म्हणजे कॉलेज करताना किंवा शिक्षण घेताना असे जे डॉक्टर ठाकरे सर किंवा आणि तुमच्यासारखे माणसं माझ्या जीवनात आली, त्यांनी मला मदत केली पुढे जाण्यासाठी. त्याची ती आता मला मदत केली, आता माझं मी आता सेटल आहे, आता मला पण कोणाची मदत केली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही मी समाजसेवेमध्ये उतरलो. तेव्हाच डॉक्टर सरांनी मला पटकन उचललं आणि म्हटलं का डॉक्टर सिंधू मित्र सेवा सहयोग प्रतिष्ठान ही संस्था स्थापन झाली आणि त्याचे अध्यक्ष डॉक्टर ठाकरे सर आहेत, त्याने मला घेतलं. त्यानंतर आम्ही जोरात काम करायला लागलो. आज आज आपल्या फिरता दवाखाना पूर्ण संपूर्ण जिल्ह्यात तालुक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये फिरतोय, सगळ्यांना गोरगरिबांना सेवा देतो. याची खरे म्हणजे मेहनत ते डॉक्टर ठाकरे सर आहेत. त्याचप्रमाणे गोरगरिबांना दप्तर देणे, विद्यार्थ्यांना दप्तर देणे, छत्र्या वाटणे हे उपक्रम आमच्या सिंधू मित्र सेवा सहयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी राबवले जातात आणि त्यांचा गोरगरिबांना खूप फायदा होतो. त्याचप्रमाणे आज सिंधू मित्र सेवा सहयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन डॉक्टर घडलेले आहेत, त्यांचे पूर्ण खर्च डॉक्टर ठाकरे यांनी उचलला. त्यांच्याकडे एकदा जर टाळ्या झाल्या आहेत.
न्यूटन नावाचा जो शास्त्रज्ञ आहे, ज्याला यावर्षीचं नोबेल पारितोषिक दिलंय, त्या नोबेल पारितोषिक दिल्याबरोबर त्याचा पहिलं स्टेटमेंट असं आहे जे आईन्स्टाईनने आपल्या वेळेला केलं होतं. आईन्स्टाईनने आईन्स्टाईन असं म्हणालेला की मी अणुशक्तीचा शोध लावला, परंतु त्याबद्दल मला आज एका पद्धतीने दुःख होतंय, कारण अणुशक्तीचे दोन्ही बाजू आहेत. एका बाजूला तुम्ही समाजाच्या खूप उपयोगासाठी ती वापरू शकता, परंतु समाजाचा विध्वंस करण्यासाठी ती वापरली जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मला त्याची भीती वाटते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.